राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्यक्ष सुनावणीला आजपासून सुरुवात होणार. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांसमोर ही सुनावणी. राज्यात भाजप लोकसभेच्या बत्तीस जागा लढवण्याची शक्यता. सहा जागा अजितदादांच्या राष्ट्रवादीला, दहा जागा शिंदेंच्या शिवसेनेला देण्याची शक्यता. दिल्लीतील विश्वसनीय नेत्यांची पुढारी न्यूजला माहिती. आज सरकारचं शिष्टमंडळ मनोज जरांगेंची भेट घेणार. बच्चू कडू आणि मुख्यमंत्र्यांचे ओएसडी मराठा आरक्षणाचा नवा ड्राफ्ट देणार. आजच्या बैठकीकडे लक्ष. राष्ट्रवादीच्या सत्ता संघर्षावर आजपासून प्रत्यक्ष सुनावणी. आज कामकाजाचा आराखडा आणि पद्धत ठरवली जाणार. शिवसेनेच्या निकालानंतर राष्ट्रवादीच्या सुनावणीला वेग. आज उद्धव ठाकरेंची वरळीत महापत्रकार परिषद. विधानसभा अध्यक्षांच्या निकालाविरोधात जनतेच्या दरबारात राहुल नार्वेकरांबाबत मोठा गौप्यस्फोट करण्याचीही शक्यता. विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांच्या निकालाविरोधात ठाकरेंच्या याचिकेवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. तर ठाकरेंचे आमदार अपात्र न केल्यानं शिंदेंच्या सेनेचीही हायकोर्टात धाव. महाराष्ट्रातील केंद्रीय मंत्र्यांची पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत आज दिल्लीत बैठक. लोकसभा निवडणुकीच्या रणनीतीवर होणार चर्चा. अयोध्येत धार्मिक विधींना सुरुवात. आज प्रायश्चित्त आणि कर्मकुटी पूजन, तर अठरा तारखेला श्रीरामाच्या मूर्तीची गाभाऱ्यात स्थापना. बावीस जानेवारीला प्राणप्रतिष्ठा सोहळा. विमान उड्डाणाला उशीर झाल्यानं इंडिगो एअरलाइन्सवर प्रवासी भडकले. दिल्ली गोवा विमानातील संतप्त प्रवाशांनी रनवेवरच केलं जेवण. विमानसेवा बारा तास उशिरा असल्यानं संतप्त.